मखमलाबाद परिसरातील सुळेवाडी, तवली फाटा, गंधर्वाडी, काकडमाळा, सुळेवाडीतील पिंगळेमाळा व तांदळेमाळ्यात गेल्या 4 ते 5 दिवसांपासून बिबट्यांचा संचार पुन्हा वाढल्याने मळ्यातील शेतकरी भीतीच्या छायेत जगत आहे. सुळेवाडी परिसरात सायंकाळी 9 ते 10 दरम्यान बिबट्याचे दर्शन नित्याचेच ठरले आहे. मंगळवार दिनांक 1 रोजी रात्री 9च्या दरम्यान सोमनाथ पिंगळे यांच्या मळ्यात गाई व म्हशीच्या गोट्यात बिबट्याने शिरकाव करताच गाई म्हशींनी जोरजोराने हंबरण्यास सुरुवात केली. गोट्यालगत बसलेले कुत्रे मोठमोठ्याने भुंकू लागल्याने घरातील पिंगळे कुटुंब खडबडून जागे झाले. यावेळी पिंगळे कुटुंबातील सदस्यांनी घराचा दरवाजा उघडला असता त्यांना बिबट्याचे दर्शन झाले. पिंगळे कुटुंबियांना पाहताच तेथून बिबट्याने पलायन केले. सोमनाथ पिंगळे यांनी 4 ते 5 फटाके फोडले, तसेच बॅटरीच्या प्रकाशाने बिबट्याचा मार्ग शोधला, परंतु तोपर्यंत बिबट्या पसार झाला होता. पिंगळे यांनी 3 कुत्रे पाळलेली होती. त्यातील एक कुत्रा बिबट्याने फस्त केला. उर्वरित 2 कुत्रे असून सदरच्या कुत्र्याच्या भुंकल्याने आम्ही जागे झालो. तसेच सदरचे कुत्रे हे उभी असलेल्या मोटरसायकलच्या आड दडल्याने बिबट्याला हल्ला करता आला नाही, त्यामुळे ते बचावले, अशी माहिती पिंगळे कुटुंबियांनी Lokshastranews बोलताना दिली आहे.
मखमलाबाद शिवार सुळेवाडी परिसरात बिबट्याचा वावर असल्यामुळं स्थानिक रहिवासी शेतकरी आणि शाळकरी मुलं यांना भीतीच्या वातावरणात जगावं लागत आहे. तरी संबंधित वन खात्याने संबंधित सुळेवाडी परिसरात पिंजऱ्याची व्यवस्था करावी व तिथील स्थानिक नागरिकांना बिबट्यापासून बचाव याच्यासाठी उपाययोजना करावी, असे स्थानिक नागरिकांची मागणी आहे आणि त्यांना न्याय द्यावा आणि वन खात्याची जी कामगिरी त्यांनी स्पष्ट ती दाखवावी आणि खरं ते काम वन खात्याने करावा, हीच मागणी आमची पण आहे.
Lokshastranews साठी बंटी आढाव, nashik.